सारंगपुरी येथे आमदार तथा अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती महाराष्ट्र राज्य, राज्यमंत्री दर्जा श्री दौलत दरोडा यांच्या सन 2023 ते 24च्या विविध निधीमधून मंजूर कामांचे भूमिपूजन पार पडले. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते बाळकृष्ण बाका मामा भेरे, मधुकर मामा शेरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक अध्यक्ष श्री दिनेश चंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा संपर्क अध्यक्ष श्री दीपक लकडे, राष्ट्रवादी काँग्रेस आदिवासी सेल अध्यक्ष श्री कोंडुराम हिंडोळा, सारंगपुरी खैरे ग्रामपंचायत विद्यमान सरपंच श्री नारायण दरोडा, विठ्ठल बरोरा, युवा कार्यकर्ते समीर चौधरी, चेतन धारवणे, दिनेश वरकुटे, रोशन पवार, विशाल डिंगोरे, योगेश मसकर, माजी उपसरपंच रवींद्र सोनारे, रमेश सोनारे, भगवान वाख, ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच श्री नारायण दरोडा यांच्या हस्ते आमदार दरोडा यांचे यथोचित स्वागत करण्यात आले.